सगळ्यात महत्वाचं नाही.
नमस्कार मित्रांनो, आज परिते इथं श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त जे भैरवनाथ केसरी मैदान भरलेलं त्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी वाटेगावकरांचा अर्जुन, तर आपण त्याची मुलाखत घेऊयात. भैया दादा नमस्कार.
नमस्कार.
अच्युत दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
आजचं नियोजन काय बाजीबरोबर भैयाने केलं नियोजन. काल रात्री फोन आलता भैयाचा, आज जायचं म्हणजे मैदानाला, पण काय अड्ड्याचं नाव सांगितलं नव्हतं भैयानं कुठं जायचं नेमकं. आम्ही 4 वाजता बैल भरला तिथनं, 9 नंबर गटात गाडी पळाली, सीमित दुसऱ्या सीमित गाडी पळाली आणि फायनलला 1 नंबर गाडीचा झाला.
कुणासोबत पळलाय अर्जुन?
बाजीबर पळाला इथला, टेंभुर्ण्याचा बाजी.
टेंभुर्ण्याचा बाजी.
टेंभुर्ण्याचा बाजी. साधारण मैदानाचं अंतर किती आज?
आजचं एक 250 किलोमीटर आहे की.
250 किलोमीटर.
हो.
आज 250 किलोमीटर येऊन प्रथम क्रमांकाचा गुलाल घेतलाय, काय सांगाल?
काय आपल्या भागातलं सांगली वाळवा तालुक्यातलं नाव बैलांना राखलं आज इकडे एवढ्या लांब येऊन. आपल्या भागातच बैल पळत होता, आज इकडे येऊन दुसऱ्या बैलचं मैदान होतं, 1 नंबर केला अर्जुन आज.
पण आज एवढ्या लांबून येऊन म्हणजे टेंभुर्णीतला बैल आणि वाटेगाव.
नाही, गट काढल्यानंतर गाडीचा अंदाज आलता, गाडी चांगली पळेल गटाला. आणि सीमेला गाडी बाजीवर उजवीनं बाहेर आलती गाडी, भैयाने सीमेला गाडी आणली, कडन गाडी आलती, भैयाला अंदाज होता पहिलाच त्या सीमेन फायनल भैयानं आणला आणि अंदाज भैयाला असल्यामुळे गाडीचा 4 नंबर फाटीनं फायनल पळाली, 1 नंबर केला गाडी.
गाडी गटाला तुम्ही आणली, काय सांगाल?
हा गटाला मी आणलेली गाडी. नाही, गटालाच अंदाज आलता गाडीचा, स्पीड चांगला लागलेला गाडीला.
काय सांगाल?
भैयाला म्हणलं गाडी राहणार आज, पण नशिबान गाडी सीमेला उजव्या खांद्यावर आली बाजीवर. भैयानं बैल तो हाणलेला बाहेरनं, भैयाला म्हणलं तुझी तू गाडी आण, म्हणलं तुला अंदाज आहे गाडीचा. सीमीन फायनल भैयानं आणला, 1 नंबर केला गाडी.
भैया काय सांगाल, आज अर्जुनचा कितवा गुलाल आहे आज?
आजचा जवळजवळ एक 15वा गुलाल आहे आणि आत्ता चालू वर्षातला दुसरा तिसरा गुलाल आहे.
आणि ही या चालू वर्षातला आत्ता तिसरा गुलाल. कुठं कुठं झालेले आहेत?
म्हणजे सलग 3 अड्ड वायव्यात एक नंबर केला आपल्या अर्जुन. म्हणजे जाईल त्या अड्ड्यात एकच नंबर आहे त्याचा.
म्हणजे तुमचं पण नियोजन लागतंय.
नियोजन म्हणजे मी 21-22 दिवस झाल्याशिवाय अर्जुन बाहेरच काढत नाही, म्हणजे गॅपनच पळवतो आणि जाईल म्हणजे पायरा आपल्या मनाला पटला तरच मी पायरा करतो, नंतर मी घरात सांगतो सरळ बांधून ठेवा, काय टेन्शन नाही आपल्याला.
आणि आदत असल्यामुळं जास्त दाट पळवून पण.
नाही नाही, ते सगळ्यात महत्वाचं नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे गॅपनं काढलं तरी म्हणजे वासरू आपल्याला टिकवून पावायचं, त्यामुळे गॅपनं काढून पळवतो.
आणि आता एवढे 3 फेरे पळून आलाय तरी त्याच्या अंगात आता एवढी रग आहे.
रग म्हणजे आता तुम्ही बघशील, आता तुम्ही येणारच आहे आमच्या संघ, तुम्हीच गाडीत आहे तर मग तुम्ही आम्हाला परत सांगा काय करतोय.
कसं ट्रेनिंग दिलेलं आहे, म्हणजे कुठनं खरेदी वगैरे कशी झालेली आहे अर्जुनची?
खरेदी म्हणजे आमचे मित्र आहेत आजी ड्रायव्हर सुरुलचे आणि बारीक ड्रायव्हर सुरुलचे, त्यांच्यापासून घेतलाय. आणि म्हणजे तो पण आपल्या घरातलाच आहे, म्हणजे आमचे मी पण मामाच्यात राहायला आणि तो पण आमच्या मामांचा भाचाच आहे.
अजय ड्रायव्हर सुरोलचा आणि बारीक ड्रायव्हर त्यांच्यापासून फोन घेतला आपण.
त्यानंतर मग ट्रेनिंग वगैरे कसं काय, किती महिन्याचं असताना घेतलेलं आहे?
ट्रेनिंग म्हणजे जवळजवळ तो 12-13 महिन्यात होता तेव्हापासून त्याला ट्रेनिंग चालू आहे. आणि आपल्या घरात म्हणजे मी मामाच्याच मोचा राहायला आहे. आमच्या मामाच्या दोन मुली आहेत, त्या मामाचा मुलगा आहे, आमची मामी आहे, त्यामुळे सगळी घरातली फॅमिली आमची त्याचं सगळं म्हणजे बघते ती, म्हणजे चालवायचं असून दे, फेऱ्याचं असून दे. आणि आमचा म्हणजे सगळ्यात महत्वाचा सुट्टी मेकर म्हणजे आमचं घरचं दोन आहे ती शाजी माने आणि सागर म्हणले, हे दोन सुट्टी मेकर आहे ती. म्हणजे कायम मी बिना सांगता ते खाली बिली घेऊन येते त्यांचं ते, म्हणजे त्यांचाच बैल असल्या का ते सगळं करते ती.
एक त्यांचं पण म्हणजे अर्जुनवर प्रेम लागते, काय सांगाल त्याविषयी?
अर्जुनवर प्रेम लागतंय म्हणजे त्यांचाच बैल असल्या का मी त्या कधीच म्हणलो नाही की हा बैल माझा आहे. जो माणूस माझ्या संघ आहे त्यालाच तो बैल समजतो. आता आजचो ड्रायव्हर बघा, आजचो ड्रायव्हर तर नाही, मी पहिल्या दिवशी म्हणलो बाबा बैलाची गाडी हाण वासराची, पहिल्या दिवशी ज्या दिवशी गाडीत बसला त्या दिवशीपासून तो म्हणजे गुलालातच आहे अर्जुन.
एक एक नंबरच आहे. आणि विंगच्या मैदानामध्ये सलग 2-3 मैदान एक नंबर केला.
आणि सगळ्यात महत्वाचं आमचा मित्र आहे वाटेगावचा शंभू म्हणून, तो तर आत्ता बघा आत्ता रडा लागलाय की मला का नेलं नाही सा. म्हणजे सकाळी उशीर झाला त्याला म्हणजे उठायला, आम्ही 4 वाजता हल्लोय तिथनं, पण आत्ता फोन आलाय मला का नेलं नाही. आज एकच अड्डा तो फक्त नाही.
म्हणजे तुमच्या दोघांच्यात पण असं कधी होत नाही की बाबा हा म्हणजे भैयाचा बैल आहे किंवा हा अच्युतदादाचा बैल आहे?
आता अच्युतची गाडी मी स्वतः हाणतो, म्हणजे त्याची बैल आहे ते मी स्वतः हाणतो माझ्या घरातले आहेत म्हणून, आपलं वासरू तो हाणतो त्याच्या घरातला आहे म्हणून. म्हणजे असं आमच्या दोघात की नाही की मी मोठा ड्रायव्हर आहे हिची कशी गाडी आणून ती काय, तसलं काय नाही. आम्ही आमच्या डोक्यात एकच असतं की गुलाला तिथे गाडी ठेवायची.
आणि चुकून जर दोघं एका सीमित आलं तर काय होतं?
हा बघा आता विषय तो शेवटी हार जीत आहे, पण मी तर सांगतो म्हणजे माझ्या तर बैलाच्या म्हणजे ते जे मी जी गाडी आणणार त्याच्या सीमित सहजासहजी तर अजून तर काय आलेली नाही.
हे काय हार जीत आहे.
आणि मला तर वाटतंय की अजून काही येणार नाही त्या सीमित गाडी.
म्हणजे एवढं तुमच्या दोघांचं पण प्रेम आहे.
हा, आणि अजून इतक्या दिवस आम्ही दोघं गाड्या पण हाणतोय, त्याची आणि माझी पण एका सीमित गाडी आलेली नाही.
अच्युतदादा, काय सांगशील म्हणजे या प्रेमाबद्दल?
ठीक आहे, हार जीत आहे आणि लय काय आपण हे करत नाही, कारण का सगळे एकत्र असल्या का आहे ना. पैऱ्याचं तो आपल्या पहिलाच पैर करतो, अर्जुनचं पैर कधी कधी मी करतो, त्यामुळे सगळे मिळून मिसळून असल्यामुळे एवढं काही लय रिस्क घेत नाही आम्ही कुठल्या गोष्टीची.
आणि बऱ्यापैकी बघितलं तुमच्या सांगली जिल्ह्यातले ड्रायव्हर बऱ्यापैकी सगळे एकत्र असतात. अगदी विशाल ड्रायव्हर म्हणा किंवा भैया ड्रायव्हर बांबवडे, तुम्ही दोघं
सगळे एकत्र जे अड्ड्यात तिकडे येताना येतोय इकडं एका सीमेत जरी का हा एका सीमेत जरी गाडी आली तरी काय एवढं हे करत नाही.
एकाच टू व्हीलरवर कधी कधी एका टू व्हीलरवर पण येतात.
म्हणजे ह्या कनेक्टिव्हिटीसाठी काय सांगाल? म्हणजे
या बैल पाळणार आहे ती, काय ड्रायव्हर पाळणार नाही, ती हार जीत होत असत्या. बैल पाळले तर गाडी निकाल घेणार आहे.
आता आम्ही जवळजवळ नाही सांगली जिल्ह्यात 7 ते 8 ड्रायव्हर आहे. पण आम्ही हा एक
सगळं म्हणजे त्या दिवशी मैदानात बघितलं, सगळे एका टेम्पोवर बसून पण तुम्ही सगळे
नाही सगळे म्हणजे टेम्पो म्हणजे आम्ही सगळे येताना तिकडनं नाही म्हणजे आम्हाला इकडं लांब लांब पडते म्हणून आम्ही येताना तिकडनं सगळ्यांनी म्हणजे मिळून मिसळून येतोय. म्हणजे एकत्र जायला पण बरं पडतंय. काय झालं कुणाला तर आम्ही सगळे उभा राहतोय एकामेकाला.
अर्जुन बद्दल काय सांगाल? काय गुण दिसतात म्हणजे भविष्यातले त्याचे?
तो डावा खांद्याचा पब्लिकचा बादशाह आहे तो, आणि उजवीने पण पब्लिकला त्यानं वाळव्यामध्ये शिमी काढलेला. दोन्ही साईडने पब्लिकचा बादशाह आहे आणि भविष्यात त्याचं स्टार आहेत मोठं. जसं मी आदतची वासरं हाणतोय तसं एखाद्या वासराचं सांगतो ना स्टार आहे ते, तसं अर्जुनचं पण स्टार आहे ते तसं.
सुट्टीला वगैरे कसं आहे?
सुट्टीला एकदम शांत आहे. शहाजीभाऊ सुट्टी करते ती, एकदम शांत आहे. सुट्टीचं काही टेन्शन नाही. एक उडी निघून गेला की परत स्पीड आहे बैलाला कडेपर्यंत.
आणि आता आदतमध्येच त्यानं 26 गुलाल घेतलेले आहेत.
हा, आणि आता दुशात पण चालू आहे तिचं. दुशात पण कंदूरच्या राजाबरोबर वाळव्यात त्यांनी एक नंबर केला.
भैया काय सांगशील? म्हणजे तो पण एक नामांकित बैल होता आणि तुमच्या भागातलं मैदान होतं.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं त्याचं नशीबच. म्हणजे मी एका कुठल्याही माणसाला फोन करून दे, म्हणजे एका फोनवर त्याचा पायरा होतो, हे एक मला त्याचं नशीब मानलं पाहिजे. कारण की कोणाला पण फोन करून दे, पहिल्या फोनमध्ये त्याचा पायरा होतो.
म्हणजे एका फोनवर आणि मालकांची पण मन जुळली जातात.
हा, आता यो टेंभुर्ण्याचा बाजीचा आणि आपला पायरा एका फोनवर झालाय. परत एकनाथदादांचा राजाचा नापला एका फोनवर झाला. वाटेगावचा पैलवानचा एका फोनवर झाला. बागड, परत पाटकळचा पतंग, शेनकरांचा पिस्तूल, ही म्हणजे मी 10-12 पैरं जी केली ती ती एका फोनवरच केली ती.
काय सांगायला म्हणजे पुढचा बैल मालक पण म्हणजे नकार देत नाही काय नाही.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला बैल दुखांदी पब्लिकचा आहे आणि सगळ्यात महत्वाचं त्याचं नशीब, जाईल त्या अड्ड्यात शिमी त्याचा त्याच्या स्वतः जेव्हा पब्लिकनं काढतो.
आणि आदत असून पण पब्लिकला म्हणजे हे करत,
पब्लिकला म्हणजे तुम्हाला सगळ्यात सांगतो, आम्हाला वायव्याचा शिमी आठवतोय. वायव्याला उजव्याकडेला काढायला ती शिमीला कधी झुपल्याला नाही का कधी काय केलेलं नाही, पण डायरेक्ट शिमीला उजव्याकडनं घालून शिमी त्यानं काढलाय.
मग तिथं रिस्क
हा, आणि पहिल्यापासून मला एक रिस्क घेतल्याशिवाय हे बैलगाडी क्षेत्र न होत, रिस्क ही घेतलीच पाहिजे.
म्हणजे हार होऊ या जितू,
हा, रिस्क घेतल्याशिवाय पर्याय नाही ना.
म्हणजे काय काय म्हणजे रिस्क घ्यायला पण घाबरतात बाबा, किंवा खांदा बदली किंवा काय,
कांदा बदली सांगतो तुम्हाला, रिस्क घेऊन तिथं शिमी उजव्याकडनं काढला आणि फायनलला 6 नंबर तास आलं, लगेच डावीनं घालून एकच नंबर केला.
म्हणजे खांदा बदलून पण हे केलंय.
हा,
काय सांगाल अजून अर्जुन बद्दल? म्हणजे स्वभाव वगैरे कसा आहे?
स्वभाव बिभाव शांत आहे. आता आमच्या मामाची मुलगी एकटी घेऊन जाते. स्वभाव म्हणजे शांत आहे, कुणाला काय मारा बिरत काय नाही. आता गाडीत पिकअप मध्ये भरला, तिथनं 1 किलोमीटर गेला की निवांत बसेल, ते डायरेक्ट घरापाशीच गेल्या उठ.
म्हणजे माणिकची पण आठवण होत असेल त्याच्याकडे बघ.
हा, म्हणजे जसा तो माणूस डावीनं पब्लिकला पळत होता तसा अर्जुन पळतोय आणि त्याचं म्हणजे 20% तर त्याचा गुण आहे ते माणिक.
आणि गाडीत जी म्हणजे शर्यतीला येताना, मैदानावर येताना जी गाडीत बसायची सवय ती त्याच्याकडनंच म्हणजे
हा हा, म्हणजे त्या बैलामुळे सगळ्यांनी म्हणजे गाडीत बसायची सवय चालू झाली. हा, पण लगेच ह्यो पण बैल म्हणजे तिथं भरला की 1 किलो 1.5 किलोमीटर आला की बसतोय.
बसतोय म्हणजे
ह्याच्याकडे बघितलं की मला काय माणिकची आठवण येत्या.
कारण का ते म्हणजे एवढं लांब, म्हणजे आज 250 किलोमीटर येऊन 250
आज सगळ्यात जास्त त्याचा प्रवास झाला आणि त्यानं करून पण धावलं. एवढ्या लांब सकट जाऊन मी एक नंबर करू शकतो.
आगामी नियोजन कसं असणार आहे?
आगामी नियोजन म्हणजे मी कुठल्या अड्ड्यात कुठल्या पायरा करत नाही, एक अड्डा झाल्याशिवाय, कारण की आपली जनावर आहेत, आपला स्वतःचा बैल आहे, त्यामुळे त्याचं सगळं बघून बघून मग मी पुढल्या अड्ड्याचं नियोजन करतो.
तरी अंदाजे कुठले दिसेल काय?
आता 10 ना किंवा 12 तारखेला आमच्याच भागात मैदान आहे, तिथं दिसत.
वाळव्यातलं.
हा, वायव्यात.
अच्युत दादा, काय सांगाल?
काय आता 10-12 दिवसाच्या गॅपवर बैल काढणार भाई आता.
आणि ड्रायव्हर परत तुम्ही दिसणार का?
इथून पुढे नियोजन चांगलं असतंय. गाडी मी भैया फोन येतो मला कायम, गडशेमी मी असतोय, कधी फायनल भैया बसतो. हे आमचं मिळून मिसळून असतंय, कारण गाडी एक दोन जादा असते त्या, कधी कधी तीन तीन फेर मी सांगतो बैल. पायऱ्याच्या हिशोबावर राहते. एखादा मोठा पायरा झाला की ड्रायव्हर बसवते ते दुसरा.
पण मी म्हणजे माझं वैयक्तिक मी ड्रायव्हर आहे, पण कुठल्याही ड्रायव्हरला मी नाराज करत नाही. अच्युत ड्रायव्हर असून दे, कुठला पण ड्रायव्हर बसून दे, हा, सगळ्यांनी संधी माझ्याकडे आहे.
सगळ्यांनी संधी भेटली पाहिजे. जेव्हा बैल प्रत्येक ड्रायव्हर हाणल तेवढं बैला चर्चा होत जाते ना.
जास्त वेळ घेत नाही, लांब प्रवासाला जायचंय परत. शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद.